श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. जय शिवशंकर, नमामि शंकर, शिवशंकर शंभो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. प्रिय स्वामी भक्ती भक्तांनो, स्वामी म्हणतात, जर संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात तर तुमच्या कार्यात आणि तुमच्या कर्मात ते परिवर्तन तुम्ही पाहू शकाल जे तुम्ही देवाकडे प्रार्थनापूर्वक मागत आहात. तर नक्की या संपूर्ण संदेशाला स्वामींची आज्ञा म्हणून स्वीकार करा. स्वामींनी तुमचे दुःख दूर करणारा, तुमच्या प्रगतीच्या दिशा मोकळ्या करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येत आहे त्या क्षणापासून तुमच्या जीवनात तुम्ही ते परिवर्तन अनुभवू शकाल. श्रावण मास सुरू होत आहे. श्रावणात तुम्ही देवाकडे आणि परमेश्वराकडे ते प्रार्थना करायला तयार व्हा, सज्ज व्हा, कारण आता इथून पुढे सर्व काही तुमच्या मंगलासाठी होत आहे. तुमचे जीवन समृद्ध करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येईल तुमच्या तेव्हा तेव्हापासून कधीतरी अद्भुत चमत्कारिक परिवर्तन तुम्ही अनुभवाल शकाल. तुमच्या जीवनात तो अनोखा दू दूर करण्यासाठी देवांचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहेत. तुम्ही अत्यंत भाग्यशाली आहात, कारण तुम्ही स्वामींची आज्ञा मानून या संदेशाला ऐकना ऐकायला घेतले आहे. जर तुमच्या मनातील इच्छा तुम्ही या क्षणाला देखील स्वामीसमोर पर परमेश्वर जवळ प्रकट कराल तर तुम्ही पाहाल काही काळातच तुमच्या इच्छा पूर्ण होताना तुम्हाला अनुभव येईल. आणि जर याआधी तुम्ही काही अनुभव केले असतील तर परमेश्वराला, स्वामीला धन्यवाद करायला विसरू नका, कारण स्वामी देवाची कृपादृष्टी निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. हे विसरू नका. तुमच्यावर लक्ष केंद्रित करून आहेत. ज्या गोष्टी तुम्हाला कमी जाणवत आहेत त्या तुम्ही पुढील काळात वाढतील, कारण जेथे तुम्हाला भरभराटीचा अधिक आशीर्वाद प्राप्त होईल. देव म्हणतात, बाळा, माझ्या आशीर्वादाने तू परिपूर्ण होत आहे. आपल्या कर्मात अधिक मन लाव, कारण त्यामुळे तू कधी अधिकता प्राप्त करशील. तिथून पुढे जर तुमचा राजयोग सुरू होत आहे. तुमच्या जीवनात राजयोग प्राप्त करण्यासाठी अकरा अकरा असे लिहा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका आणि स्वामी महाराजांचा गजर करायला देखील विसरू नका. त्यासाठी तुम्ही खूप काही प्रयत्न करत आहात, ते तुम्हाला मिळण्यासाठी मोठी संधी आहे. जर तुम्ही या काळात तुमच्या कार्यामध्ये अधिक मन लावले असेल, मन लाव लावले तुमच्या हातून हे काही चांगले कर्म घडले नाही तर लक्षात घ्या की देवांची निरंतर कृपादृष्टी तुमच्यावर होऊन तुमचे जीवन अधिक सुसंपन्नतेने परिपूर्ण होईल. बाळा, कोणावरही वि विसंबून राहू नकोस. आपल्या कर्मात जर कोणी तुला मदत करत नसेल तर वारंवार त्यांची विनंती करत बसण्यापेक्षा आपले कर्म आपणच हाती घेऊन पूर्ण करावे. कारण तेव्हा तुम्ही अधिक लक्षपूर्वक ज्या कार्याकडे लक्ष पुरवता ते क अधिक वेगवान गतीने पुढे जाऊ शकतात. तुम्हाला खूप काही शक्यता आहे की तुमचे जीवन तुम्ही तुमच्या आर्थिक स्तराला उंचावण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्हाला देव सहाय्य देणार आहे. कारण तुम्ही जे काही कर्म देवाकडे सोपवता त्यामुळे तुम्हाला आता अधिकता प्राप्त होणार आहे. तुम्ही जाणता की तुमचा देव, तुमचा परमेश्वर तुमच्या सतत सोबत आहे. माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या कल्याणासाठी आहेत. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करून इच्छिता असेल, या क्षणाला हा देव पवित्र संदेश ऐकत आहात तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजचा दिवस तुमच्यासाठी मोठा भाग्याचा आहे. तुम्ही जे काही देवाकडे प्रार्थनापूर्वक मागत आहात ते तुम्हाला मिळण्याची दाट शक्यता आहे. कारण तुम्ही केलेले कर्म त्या दिशेने वळवल्या जात ते जाते. जेव्हा देवांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊ लागतो तेव्हा तुमच्यासाठी शक अशक्य गोष्टी देखील घडू लागतात. बाळा, विश्वास ठेव, ते घडणार आहे, ते होणारच आहे. कारण तुम्ही त्यावर प्रयत्न करू इच्छिता. जेव्हा तुम्ही प्रत्येक प्रयत्न वाढवता तेव्हा अधिक परिणाम दिसून येत लागतात. बाळा, आमचे आशीर्वाद तुमच्यासाठी अत्यंत शुभफळ देणारे आहे. पण कोणी जे आपले कर्म न व्यवस्थित करतात, न त्यात प्रगत प्रयत्न करतात, खूप काही प्रयत्न करण्याची आशा जर आमच्याकडे लावत असेल तर ते चुकीचे ठरेल. कारण प्रत्येकाला या आयुष्यात आपले कर्म दिले आहेत. त्या कर्मात तुम्ही तुमचे प्रयत्न वाढवावे अशी देव तुम्हाला आज्ञा करत करतात. जर तुम्ही त्यात प्रयत्न अधिक वाढवून यशाची मागणी करतात तर तो योग्य मार्ग आहे. आणि मगच देव तुम्हाला ते अधिक आशीर्वाद देऊ इच्छितात. तेव्हा देव म्हणतात, बाळा, जर आपल्या कर्मात तुला प्रगती करायची आहे तर नवनवीन काहीतरी शिकायचे आहे. तुझी इच्छा आहे तर मग पुढे जा, कारण मी तुझ्या पाठी आहे, उभा आहे. तुला ते सहकार्य करणार आहे. तुझ्यासाठी ते अमर्याद आशीर्वाद देणार आहे. स्वामी म्हणतात, बरे झाले बाळा, या संदेशाला नाहीसे नाहीस. माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुझ्यासाठी निरंतर कार्य करत आहे. पण जे आळशी आहेत आणि जे आपल्या कर्मात मन लावून इच्छित आहेत आणि त्यांना ते प्र ते प्रगती आणि ते देखील काही राज्य मिळवायचे आहे ते त्यांच्यासाठी ठेवलेले नाही. ते कोणाचे अधिकार हे राहू हे राहुल घेऊ इच्छिता त्यासाठी ते अधिकार ठेवलेले नाही. त्यांना तो उन्नती काळ प्राप्त करणार नाही होणार नाही, कारण ते तर खूप काही अडचणीग्रस्त आहेत. ते कर्म करू इच्छित नाही, त्यातून त्यांची प्रगती साध्य होईल तर त्या ठिकाणी देवाचा आशीर्वाद त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकत नाही. कारण ज्यांच्या मनावर राज्य करतील ती नकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक कल्पना तेव्हा त्यांच्याजवळ माझे आशीर्वाद पोहोचत नाही. बाळा, मी हे यासाठी सांगत आहे कारण तू आणि तुझे कर्म चांगले दिशेने कळ वळवल्या जावे. तू ते चांगले कर्म निरंतर कर्ण करावे आणि आपल्या कर्मात ती प्रगती, ते ऐश्वर, ते सुख समाधान, ते आनंद प्राप्त करावे. यासाठी मी तुला उत्साह देत आहे. बाळा, माझे आशीर्वाद निरं निरंतर तुमचे कल्याण करणारे आहेत. जर तुम्ही या संदेशापर्य पर्यंत आला आहात तर तुम्हाला ते आश्चर्यकारक अनुभव आला आल्याशिवाय राहणार नाही, कारण तुम्ही माझे प्रिय बाळ आहात आणि माझ्यापर्यंत तुम्ही श्रद्धेने भक्तीने आला आहात. तुम्ही देवांची प्रार्थना करत आहात तेव्हा ते तुमच्या कुठल्याही प्रार्थनेला ऐकत नाही असे कधी होत नाही. तुमच्या इच्छा मान्य करत नाही असे कधी होत नाही. कधी कधी काही गोष्टींना जो वेळ लागायचा तो निश्चित असा असतो. त्यामुळे निश्चित राहा, तुमच्या मार्गात येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी तुमचे जीवन परिवर्तन करणारे असेल. ते अद्भुत असेल जे तुमच्या मार्गात आहे. तेव्हा निश्चिंत राहा. देवांची भक्ती नका नामस्मरण जे करतात ते पुण्यवान होतात. तेव्हा निरंतर देवांची भक्ती नामस्मरण करणे टाळू नका, कारण ते टाळल्यामुळे तुमच्या ती नकारात्मक ऊर्जा जागृत होते. तुमच्या तो कंटाळा आणि तो आळस शिरू लागतो. तेव्हा त्या माणसाला जर तुम्हाला दूर ठेवायचे आहे तर ते कर्म करावे लागतील आणि त्यात पुढे जाण्यासाठी देवाला प्रार्थनाही करावी लागेल, कारण देव तुमचे एकांतात तू तुमची प्रार्थना, तुम्ही चांगले कर्म. जर तुम्ही स्वामींची दिव्य पवित्र संदेश ऐकत आहात आणि स्वामींच्या आणि परमेश्वरांच्या दिव्य शक्तीने परिपूर्ण होऊ इच्छित असाल तर आत्ताच संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. त्यांच्या मनातील ती पवित्र ऊर्जा जाऊ द्या, कारण त्यामुळे तुम्ही पुण्या पुण्या पुण्याचे अधिक भागीदार व्हाल. जर जेव्हा कुणी तुम्हाला काही सांगत आहे तर तुम्हाला या माध्यमातून काही सांगू इच्छित आहेत तर तुम्ही ते शेवटपर्यंत ऐकले पाहिजे. जे ऐकत नाही ते पस्ताव पस्तावतील, कारण त्यांना देवांचे आशीर्वाद प्राप्त होणार नाही. माझे देव महान आहे.
असे लिहायला विसरू नका, कारण सतत तुम्ही देवांचे ऊर्जेत देवांच्या आशीर्वाद राहू इच्छिता. तर या संदेशाला संपूर्ण ऐका, कारण देवाची दिव्य दृष्टी सतत तुमच्यावर आहे अगदी आणि तुमच्या कुटुंबावर सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करत आहे. अगदी या क्षणाला देखील देव तुमच्या कृपादृष्टीने पाहत आहे. हे कृपादृष्टी तेच भक्त प्राप्त करू शकतात जे स्वामींचे ध्यान, नाम आणि जप कार करतात. त्यांच्यावर स्वामींची निरंतर कृपादृष्टी राहून त्यांचे क्लेश यातना देखील संपून जातील. त्यांच्या मागचे ते क्लेश संपून जातील. स्वामी देव तुमची भरभराट करून स्वामी देव तुमची भरभराट करून तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करत करतो. तुमच्या मुलाबाळांना ती वाट दाखवतो. यावर त्यांची प्रगती निरंतर होत राहतो राहो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर wow seema या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क् व्हिडिओला लाईक, wow seema या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे उद्याचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्याच्या आधी मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.